अवैधरित्या खाणकाम प्रकरणी साडेतीन वर्ष जेलमध्ये काढावे लागलेले भाजपचे माजी मंत्री जनार्दन रेड्डी यांच्या मुलीच्या लग्न सोहळ्याची बंगळुरात जबरदस्त चर्चा आहे. कारण ते आहेच शाही, त्याहीपेक्षा कदाचित जास्त. सोळा नोव्हेंबरपर्यंत रंगणाऱ्या या लग्नासाठी एक दोन नव्हे तर तब्बल पाचशे कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला. जनार्दन रेड्डी यांच्या मुलीचा विवाहसोहळा सोळा नोव्हेंबरला आहे. रेड्डींची मुलगी ब्राह्मिणी हिचा आंध्र प्रदेशातल्या एका उद्योगपतीशी विवाह होतो आहे. या विवाह सोहळ्यासाठी रेड्डी यांनी शहरातल्या आलिशान हॉटेलमध्ये जवळपास पंधराशे खोल्या आरक्षित केल्या. या विवाह सोहळ्याला तीस हजारपेक्षा जास्त वऱ्हाडी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर काही व्ही व्ही I P पाहुण्यांसाठी पंधरा हेलिपॅड सुद्धा तयार करण्यात आले. विवाह सोहळ्याकरता खास राजा कृष्णदेवराय यांच्या महालाची, हम्पीमधल्या विजय विठ्ठल मंदिराची प्रतिकृती देखील तयार करण्यात आली. हा भव्य दिव्य विवाह सोहळा हत्ती, घोडे, उंट यांच्या लवाजम्यासह एक शाही मिरवणुकीनं कदाचित संपन्न होईल. शाहरुख खानसह बॉलिवूडमधले अनेक बडे कलाकार या लग्न सोहळ्याला उपस्थित राहण्याची देखील चर्चा आहे. भाजपच्या माजी आणि घोटाळेबाज मंत्र्याकडे पाचशे कोटी रुपये खर्च करण्याएवढा पैसा आला कुठून असा प्रश्न आता विरोधकांकडून विचारला जातोय.